गोंदिया शहराला लागून असलेल्या चिचटोला गावातील शेतकरी रानू गौतम यांनी आपल्या तीन एकर शेतात मका पिकाची लागवड केली. मका पीक देखील हाती यायला सुरुवात झालं. मात्र गौतम यांची शेती जंगलाशेजारी असल्यानं वन्य प्राणी अस्वल व रानडुकरानं गौतम यांच्या शेतात येत मका पिकाची नासधूस केल्यानं हाती आलेलं उत्पादन देखील वाया गेल्यानं गौतम यांनी वन विभागाकडे तक्रार करत नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य संजय टेंबरे यांनी रानू गौतम यांच्या शेतात जाऊन नुकसान झालेल्या मका पिकाची पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महसूल विभागाला सूचना देत शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली.
अ, इथले शेतकरी फार अ, एकदम उत्कृष्ट शेतकरीच्या नावानं या गावाला ओळख आहे. इथं धानाची अ, जे यील्ड आहे, उ- उपज ते सर्वात जास्त असते या गावाला. आणि याने एक नवीन उपक्रम केला आहे मक्का लावून. मक्का याने एक अ, चार एकरमध्ये लावलेला आहे आणि अडीच ते तीन लाखाची याची लागत झालेली आहे. पण इथून अ, जंगल लागून आहे आणि जंगल लागून असल्यामुळे अ, रात्री रानडुक्कर यांचा पूर्ण झुंड आला आणि झुंडनं याचं पुरं मक्काचं उद्ध्वस्त केलेलं आहे. सकाळी यांचा मला फोन आला, यांची भे भेट झाली तेव्हा मी अ, फॉरेस्टच्या अधिकारी यांना फोन लावला की म्हटलं तुम्ही लवकर या, तलाठी महोदय पण आलेले आहे आणि अ, सांगितलं की आपण तात्काळ करा. परंतु काय असते, शासकीय नियमानुसार त्यांची सातबारा घेणे, नमुना आठ घेणे, नक्सा घेणे, मग ऑनलाईन करणे, ऑनलाईनच्या नंतर ते फॉरेस्टचे लोक येणे, मग त्यांनी पंचनामा करणे आणि मग नंतर ते प्रोसिजर सुरू असते. हा जो विषय आहे फॉरेस्टचा, फॉरेस्ट पूर्ण महाराष्ट्रात चार जिल्ह्यामध्ये जास्त आहे. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या भागाला जास्त फॉरेस्ट आहे. म्हणून वन भवन हा नागपूरला बनलेला आहे आणि वन फॉरेस्टचे सेक्रेटरी पण तिथं नागपूरला बसतात. आमचा विषय एवढाच असतो की जे लागून गाव आहे जंगला, म्हणजे जंगलामध्ये फॉरेस्टचे लोक जे आहे ते जिल्हा वार्षिकमध्ये पैसे कमी मागतात आणि पैसे त्यांनी मागितलं तर त्यांना पालकमंत्री पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकणचं असल्यामुळे त्यांना हे याची भान नाही, याची जाण नाही, म्हणून ते तेवढे पैसे देत नाही. आणि काय झालं, त्यांनी जेवढी लाकडे काटली कापली आहे जंगलापासून, तिथं त्यांनी सागवानची लागवड केलेली आहे. ते फळांची लागवड केली असती तर ही अडचण आली नसती. जसे आता आमच्याकडे कंटिन्यू दोन तीन जण अस्वल येत आहे. अस्वल कोणाला हानी करत नाही, पण ते बोर आणि ते जांभूळ हे खात आहे. म्हणजे ते आवला खाणारी अस्वल, त्याला आपला आवळ्याची झाडं जर नाही जंगलामध्ये नाही, फळाची झाडं नाही, तिथं फळ नाही, पाणी नाही, म्हणून तो ग उन्हाळ्यामध्ये जो जंग जंगली हिंसक जानवर आहे तो गावामध्ये येतो आणि गावामध्ये येऊन लगून पूर्ण आमची शेती आहे कास्तकारांची, तो हे असे पूर्ण क्रॉप वाईट अवस्थेमध्ये दिसत आहे तुम्हाला. आमची फक्त मागणी एक वेळीची आहे की फॉरेस्ट विभागानं आपल्या जंगलामध्ये फळाचे झाडं लावले पाहिजे, आपल्या जंगलामध्ये पिण्याचे पाण्याची सोय केली पाहिजे आणि ते जे लागून गाव आहे त्यांना कुंपण केलं पाहिजे. आणि कुंपण हे सर्व करून करू शकत नाही तर मग सरकारने शेतकऱ्याला कमीत कमी पंचवीस हजार रुपये एकर या भावानं नुकसान भरपाई दिली पाहिजे. कारण काय असते की लहान लहान शेतकरी आहे आमच्याकडे, दोन एकर शेतकरी आहे, एक एकर शेतकरी आहे, पाच एकर शेतकरी आहे, या लोकांचं एवढं मोठं नुकसान होते की एकदा नुकसान झालं तर ते दोन वर्षावरी ते नुकसान भरपाई मेंटेन करू शकत नाही. हे त्यांची अवस्था असते. त्यांची मुलंबाळं शिकणारे आहे, त्यांची मुलंबाळं शिकणारे आहे, त्याच्याकडे मुलींचं लग्न असते, हे सर्व बाबी असतात. अशा सर्व बाबीमध्ये यांना एवढी अडचण असते, फार मोठी अडचण असते. त्यासाठी जे विधानसभेमध्ये आमदार निवडून गेलेले आहे, जे विधान परिषदेमध्ये गेलेले आहे, जे लोकसभेवर गेलेले आहे किंवा राज्यसभेवर गेलेले आहे, कारण की कायदा बदलण्याचे अधिकार त्या सभागृहाला आहे. म्हणून जसे मागच्या वेळी आपण जे टावरचा मुद्दा उचलला होता तो टावरमध्ये अठराशे ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा जी आर लागू होता, टेलिग्राफ ॲक्ट, त्या जी आरला बदलण्याचं काम आमदार प डॉक्टर परिणय फुके साहेबांनी केलं होतं. त्याच अनुषंगाने हे जे फॉरेस्टचे कायदे आहे हे बदलण्याची अत्यंत गरज आहे. कारण की पूर्ण महाराष्ट्रात विदर्भात चार जिल्हे फॉरेस्टचे आहे, जंगलाचे आहे आणि सर्वात जास्त हिंसक प्राण्याच्याकडून जास्त नुकसान होतो ह्या चार जिल्ह्यामध्ये. म्हणून हे जे कायदे आहे याच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. आणि हे बदल करण्याची गरज असताना हे जे इथले आमचे आमदार लोक आहे, जिल्ह्याचे चारही आमदार, त्या चारही आमदारांनी मोठा आवाज करून हे नियम बदलण्याचे काम केलं पाहिजे अशी त्या आमदार महोदयांना विनंती आहे. काय असते, जिल्हा वार्षिकला पैसे कमी असते आणि जिल्हा वार्षिकला जे डी एफ ओ साहेब मागणी करतात ते मागणी करतात अधिकारी लोक कमी. त्यांना सांगितलं आमदारांनी किंवा मंत्र्यांनी की तुम्ही इतने पैसे मागो यहाँ पर, ते तेवढेच मागणी करतात. मग ते जे पैसे मिळाले त्याच्यामध्ये जेवढा भाग होतो तो भाग होतो, परंतु या भागाला जंगल फार मोठे मोठे आहे म्हणून इथं सर्वात जास्त पैसे लागणार आहे आणि कुंपण त्यांनी केलेच पाहिजे साहेब, अति गरज आहे कुंपणाची.
तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री नसल्यानं वनविभागाला जंगलाशेजारी असलेल्या शेतीचं रक्षण करण्यासाठी कुंपण तयार करण्याकरिता हवा त्या प्रमाणात निधी मिळत नाही. त्यामुळे जंगलाशेजारी असलेल्या शेतीचं मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी नुकसान करतात. तर ही परिस्थिती फक्त चिचटोला गावातीलच नाही तर जंगलाशेजारी असलेल्या पांगळी, चुटिया या गावात देखील जंगली वन्य प्राणी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असल्यानं वनविभागानं वन्य प्राण्यांपासून शेतीचं रक्षण करावं अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य संजय टेंबरे यांनी वनविभागाकडे केली आहे.
मी मक्याची लागवड यावर्षी चार एकरला केली होती. त्यापैकी मला लागत मूल्यसुद्धा अडीच ते तीन लाख रुपये आला आहे. आणि आता ऐन वेळेवर माझी फसल आल्यावर यांनी आज रात्रोरात्री कमीत कमी अडीच ते तीन लाखाचा माझा लॉस केलेला आहे. मी याच्यासाठी आज सकाळीच आमचे नेते संजयजी टेंबरे यांच्या जवळ मदत मागायला गेलो. त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन लावला. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सरसुद्धा आले. त्यांनी सर्वप्रथम मला एक म्हणजे किचकट प्रोसेस सांगितली की स सर्वप्रथम तलाठीकडून सातबारा वगैरे घ्या, त्याच्यानंतर ऑनलाईन करा, त्याच्यानंतर आम्ही पंचनाला पंचनाम्याना पंचनामा करायला येऊ येऊ असे सांगितले.
काय मागणी आहे तुमची आता?
सर, माझी माझ्या लागत मूल्य जितका आहे, एकरी कमीत कमी मला दीड ते दोन लाख रुपये खर्च आला होता. आता माझा प्रॉफिट कमीत कमी तीन लाखाचा होता, तो मला मिळाला पाहिजे. त्यांनी तर म्हटलं होतं की दहा ते पंधरा हजार देऊ, अशी त्यांची वन विभागवाल्यांची मला दिसत आहे.
तर महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतीचा पंचनामा करत नुकसान झालेल्या शेतीचा योग्य मोबदला देऊ अशी ग्वाही दिली.
यामध्ये वन्य प्राण्यांचा जो हे आहे रानडुकरं यांनी येऊन ह्या ज्या पिकं आहे, मका मका पीक आहे, त्या मका पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आणि ह्या से पिकाची पाहणी करण्यासाठी मी आलो आहे आणि या माझ्यापूर्वी वन विभागाचे अधिकारी येऊन गेलेले आहेत. त्यांनी याचा पंचनामा करण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. मी पण म्हणतो आहे की वन विभागाला पंचनामा करायचा. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या विभागाकडून जो काही मदत मिळत असेल, याच्यामध्ये असेल काही तरतूद, तर त्याप्रमाणे आपण याचा पंचनामा करून मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्याचबरोबर वन विभागानं वेळीच दखल घेत जंगल भागाला लागून असलेल्या शेतीकरिता उपाययोजना केल्या नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा जिल्हा परिषद शेतकरी संजय टेंभरे आणि शेतकऱ्यांनी वन विभागाला दिलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.